एक नवीन खातं निघलं पाहिजे, संपा संपी खातं, संपा संपी खातं पाहिजे एक, आणि ते देवेंद्र फडणवीसाकडेच पाहिजे. योग्य माणूस त्या मंत्रिपदाला शोभतो. संपा संपी खातं.
शांतता रॅली जी आहे ती आता दुसरा टप्पा जो आहे तो संपलेला आहे. आता निवडणुका जे आहे ते तोंडावर आहे, त्यामुळे वेगवेगळे पक्ष जे आहेत ते सुद्धा रॅली काढतात. आता भाजपची रॅली निघणार आहे, देवेंद्र फडणवीस जे आहे ते त्यांच्या नेतृत्वात ही रॅली निघणार आहे. मराठा समाज याच्यामध्ये सहभागी होणार का विरोध करणार, कसा असणार?
नाही, विरोध नाही करणार पण सहभागी नाही होणार. रॅली काढायचा प्रत्येकाला अधिकार आहे, सभा घेण्याचा आहे, आंदोलन करण्याचं आहे. खरं खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब उपोषणाला बसायला पाहिजे ते रॅली काढण्यापेक्षा. सगळ्या लोक तिकडे भेटायला येते त्यांना, आणि ते बी मराठा आरक्षणासाठी बसावं, म्हणजे आणखीन चांगला इफेक्ट पडेल निवडणुकीवर. त्यांनी मराठा आरक्षणासाठी बसायला पाहिजे आणि रॅली सुद्धा मराठा आरक्षणासाठीच काढायला पाहिजे. त्यांनी काढायचे सुद्धा निवडून यायसाठी नाही काढावं त्यांनी. आता नाही काही होणार, आता काय नाही होणार, काहीच नाही होणार. मी आडवं बोलत नाही, काय नाही, मी जे बोलतो ना ते करतोच. हो, आडवं बोलत नाही, त्यांना हिनवीत नाही. त्यांनी मराठा आरक्षणासाठी रॅली काढावं, सत्ता मिळवण्यासाठी काढूच नाही. ती मिळतच नसते आता आरक्षण जर नाही दिलं तर. नाही दिलं तर धनगर बांधवांना जसं तुम्ही कार्यक्रम लावला ना तसा आमचा बी लावला. हा, कुठे गेले पहिली कॅबिनेट? धनगर बांधवाला इष्टीतून आरक्षण द्यायला पहिली कॅबिनेट कुठे गेली? कायला रॅल्या काढिता? ह्या दोनच जाती महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या. दोन याला कसं संपलं? राईट, कसं संपलं? याला म्हणते देवेंद्र फडणवीस. एक खातं निघायला पाहिजे आता नवीन, एक नवीन खातं निघलं पाहिजे. संपा संपी खातं, संपा संपी खातं पाहिजे एक, आणि ते देवेंद्र फडणवीसाकडेच पाहिजे. योग्य माणूस त्या मंत्रिपदाला शोभतो. संपा संपी खातं. हा, स्वतःच्या धुऱ्या उलट्या करून घ्यायसाठी संपा संपी खातं पाहिजे. मराठा संपीला, मुस्लिम संपीला, धनगर संपीला, मोठ्या जाती संपवायचं काम केलं. आता वडरा समाज बी बसायला लागला उपोषणाला त्यांच्या आरक्षणासाठी. आता काय कडे समाज बसवायला लागला, राजपूत समाज पण बसायला लागला. बारा बोलूतदार बंजारा समाजाचं म्हणणं वेगळा प्रवर्ग करा. हे संपा संपी मंत्री यांनी यांचा सगळ्यांचा कार्यक्रम केला. शेतकऱ्यांचं तर उभं वाटलं गेलं. नुसत्या घोषणा, नुसत्या घोषणा मरणाच्या, एकाच्या बी घोषणा पाटणे राहिली बा. कर्जमाफी करतो तशीच पडली. पीक विमा आणखीन नाही शेतकऱ्यात. करतो काय भाऊ? फोडाफोडी जाते संपा संपी. काय मंत्री, काय गृहमंत्री, काय सत्ता चालवता?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.